महायुतीचे उमेदवार दोन तीन दिवसापूर्वी का पाच दिवसापूर्वी काय बोलले? दोन गादीमध्ये त्यांनी भेदभाव केला. अहो, ही भाजपची स्टाईल आहे. इतिहास बदलण्याचा प्रयत्न ते नेहमी नेहमी करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न त्यांच्या लेखकांनी तिथं केलेला आपण सर्वांनी बघितलाय. आंबेडकरी विचाराच्या जनतेने आंबेडकरी विचाराच्या जनतेने तुमचा नेहमी ठेवला मान, तुमचा नेहमी ठेवला मान, पण सत्तेसाठी तुम्ही गहाण ठेवला तुमचा स्वाभिमान. भाजपचे जे सर्व पदाधिकारी आहेत, नेते आहेत, दिल्लीचे असू द्या नाही तर महाराष्ट्राचे असू द्या, इथं ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करत आहेत ते सर्व वक्तव्य ऐकल्यानंतर एक मराठी माणूस म्हणून मला ते पटलं नाही, मला पटलं नाही, महाराष्ट्राला पटलं नाही. मी कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या सर्व स्वाभिमानी जनतेला, इथं उपस्थित असणाऱ्या सर्व नागरिकांना विचारतो, तुम्हाला तरी पटलंय का? पटलं आहे का? काय आवाज आहे कोल्हापूरचा. आणि आम्ही नेहमी नेहमी ऊर्जा घेण्यासाठी कोल्हापूरकडे बघतो आणि इथं तुमच्या सगळ्यांचा आवाज ऐकल्यानंतर थोडंसं नाराज झालोय. मी तुम्हाला विचारतो, हे जे महायुतीचे नेते मोदी साहेब असू दे नाही तर जे कुणी या भूमीमध्ये गेल्या काही पाच सहा दिवसामध्ये आलं, जे त्यांचे उमेदवार आहेत, त्यांनी जे जे वक्तव्य या भागासाठी नाही तर आपले जे उमेदवार आहेत छत्रपती त्यांच्या विरोधात जे त्यांनी वक्तव्य केलं, हे तुम्हाला पटलंय का? मागच्यांना पटलंय का? सभेत नाहीत पण मागे उभे आहेत त्यांना ते पटलंय का? नाही पटलं हे आपल्याला. अरे काय प्रकारचे वक्तव्य तुम्ही करता? इथं असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, ध्यानामध्ये, रक्तामध्ये एक समतेचा विचार आहे. सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन पुढे आपल्याला कसं जाता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला हाच तर विचार दिलाय. इथं जिथं जिथं ही सभा होतीये, बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे लोक इथं राहतात. कुणी हा व्यवसाय करतं, कुणी तो व्यवसाय करतं. व्यवसाय केल्यानंतर आपलं कुटुंब तिथं चाललं पाहिजे यासाठी प्रामाणिकपणे हे सगळे प्रयत्न करतात. पण हे प्रयत्न प्रामाणिक आपल्या कुटुंबासाठी करत असताना सुद्धा इथं असणारी जनता अजून एक महत्वपूर्ण प्रयत्न ते करतात. आपला जो इतिहास आहे, आपला जो विचार आहे, तो जपण्यासाठी काही करावं लागलं तरी ही जनता शंभर टक्के ते करेल असा विश्वास आम्हा सगळ्याला अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतो.
महायुतीचे उमेदवार दोन तीन दिवसापूर्वी का पाच दिवसापूर्वी काय बोलले? दोन गादीमध्ये त्यांनी भेदभाव केला. अहो, ही भाजपची स्टाईल आहे. भाजप फक्त पुड्या टाकतात, इतिहास बदलण्याचा प्रयत्न ते नेहमी नेहमी करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न त्यांच्या लेखकांनी तिथं केलेला आपण सर्वांनी बघितलाय. महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे जे जे थोर व्यक्ती होऊन गेले त्यांचा कुठेतरी इतिहास जर आपण बदलला तर मग कुठेतरी आज सामान्य लोक जे त्यांच्या विचाराने आज लढण्यासाठी तयार आहेत, तर उद्याच्या काळामध्ये कदाचित त्यांच्या मनामध्ये कुठेतरी कन्फ्युजन केलं जाईल, नाही तर कन्फ्युजन आपण करू असं भाजप सारख्याला वाटतं. दोन गाद्यांमध्ये तुम्ही वाद निर्माण करता, म्हणजे ब्रिटिशचा काळ कुठेतरी आम्हा सगळ्यांना आठवतो. काय करायचंय? तोडा आणि राज्य करा. अहो, आमच्या कुटुंबाला सुद्धा सोडलं नाही हो. पवार कुटुंबाला भाजपने फोडलं, आमच्या जवळच्या लोकांना जवळ केलं आणि आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन कुटुंबांच्या मध्ये तिथं वाद निर्माण करून समोरासमोर त्यांनी तिथं उभं केलं. पण पवार कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून मी एवढंच सांगेल, ठीक आहे, त्यांनी तो प्रयत्न केला, त्याला ते यश आलं. उत्तर लोक देणार आहेत आणि लोक लोकसभेच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून भाजपचा हा जो प्लॅन येतो तो अयशस्वी ठरवतील असा विश्वास या सामान्य कार्यकर्त्याला आहे. पण पवार म्हणून आम्ही समजू शकतो. पण एक गोष्ट इथं जी घडली आहे, दोन गाद्यांमध्ये जो काही भेदभाव करण्याचा प्रयत्न इथं असणाऱ्या महायुतीच्या उमेदवाराने जो केलाय तो आम्हाला पटलेला नाही आणि त्याचा बदला आम्ही सर्वजण लोकशाहीच्या माध्यमातून घेणार म्हणजे घेणार. आणि ह्या भाजपचा आणि महायुतीचा जो उमेदवार आहे या लोकसभेमध्ये त्याचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय इथली जनता शांत बसणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो. आंबेडकरी विचाराच्या जनतेने आंबेडकरी विचाराच्या जनतेने तुमचा नेहमी ठेवला मान, तुमचा नेहमी ठेवला मान, पण सत्तेसाठी तुम्ही गहाण ठेवला तुमचा स्वाभिमान, पण सत्तेसाठी तुम्ही गहाण ठेवला तुमचा स्वाभिमान. धोक्यात आहे आज बाबासाहेबांचे आणि सर्व भारतीयांचे संविधान, धोक्यात आहे आज बाबासाहेबांचे आणि सर्व भारतीयांचे संविधान. आता तरी राखा घटनेशी इमान.